नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवतोय बघा कोकणातली सगळ्यात फेवरेट भाजी जी प्रत्येकाच्या घरात बनली जाते, ती म्हणजे काजूची उसळ किंवा काजूची भाजीसुद्धा म्हणू शकता. तर बघा आपण बागेमधून जाऊन काजू आणले आहेत, ते आता काजूंची आपण डेट काढतोय आणि त्यानंतर आपण त्यांना उभे असे कट करणार आहोत. मी हातामध्ये बघा दहा रुपयाचे हँडग्लोव्ज मिळतात मेडिकलला प्लॅस्टिकचे, जे हेअर कलरसाठी सुद्धा वापरले जातात, तर ते तुम्ही आणू शकता. नाहीतर मग प्लॅस्टिकच्या दोन पिशव्या जरी हातात घातलात तुम्ही तरी मग ह्याचा जो डिंक असतो किंवा चीक असतो तो लागणार नाही आणि हात खराब होणार नाहीत. कारण हात खराब झाले तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते चांगले होतात भांडी कपडे धुतल्यानंतर, पण दिसायला चांगले दिसत नाहीत ना, म्हणून मग आपण काहीतरी हातात टाकायचं असं, जेणेकरून आपले हात खराब होणार नाहीत. आता बघा सगळ्या काजू मी अशा उभ्या विळीच्या साहाय्याने कट केले आहेत. तुम्ही बाकी काही सुरी वगैरे असेल किंवा एक कोयता वगैरे असेल तर त्याने सुद्धा कट करू शकता. तर इथे आपले सगळ्या काजू कट करून झालेत आणि त्यानंतर मी ह्या काजूगरांना ना थोडंसं असं पुसून घेतलं एका कपड्याने आणि त्यानंतर मी गरम पाण्यात एकदाच टाकणार आहे. जर आपण कट केल्या केल्या जेवढा पण डिंक असतो ना तेवढ्याने जर दोन तीन वेळा पाण्यात टाकलं असं गरम पाण्यामध्ये ना तर काजूच्या गरांची जी चव असते ती निघून जाते आणि चोथा राहतो. म्हणजे फार काही भाजीला, उसळीला, आमटीला चव लागत नाही काजूच्या. त्याच्यामुळे नेहमी काजूगर थोडे पुसून घ्यायचे आणि एकदाच पाण्यात टाकायचे. तर मी इथे बघा एकदाच पाण्यात टाकले आणि कुठेतरी असा थोडासा जो हे आहे ना काजूचं काजूचं टर्फल आहे ते साल जिकडे चिटकलं आहे तेवढंच काढते. हे बघा बाकीचे बरेचसे काजू मी साफ करून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे माझ्या ज्या भाजीची चव आहे ना ती अजिबात बिघडणार नाही आहे. काजूची भाजी चवीला एक नंबर अप्रतिमच लागणार आहे. तर आपण फोडणीमध्ये बघा तेल टाकले आणि तेलात मी कांदा टाकला आणि कांदा छान असा मी परतून घेते बघा इथे. तर सगळ्यात जो कष्ट असतील जे स मोठे कष्ट ते काजू साफ करण्यामध्येच असतात. तर आता आपण फोडणीमध्ये कांदा चांगला परतून घेतला, आता टोमॅटो टाकला आहे, टोमॅटोसुद्धा आपण छान परतून घेऊया आणि ह्याच्यात थोडं मीठ टाकूया म्हणजे लवकरच टोमॅटो शिजेल पण आपला. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
तर बघा टोमॅटोसुद्धा आपण असा व्यवस्थित परतून घेतला, मीठ टाकले आणि आपण कोकणातून भाजी करतोय तर आपण मालवणी मसाला एकच वापरतोय इथे, बाकी काहीच वापरणार नाही आहे. आमच्या कोकणातला आणि आमचा घरचा मालवणी मसाला वापरते मी. आणि इथे बघा काजू सगळे मी साफ करून घेतलेत, गरम पाण्यात टाकले आणि सगळी राहिलेली जी ह्याला सालं होती ती काढून घेतली आहेत. ह्याच्यात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बटाटासुद्धा टाकू शकता. तर इथे मी चांगली अशी ही उसळ किंवा हे काजू आहेत ते फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घेते. आणि हे जे आमचं मालवणी वाटण आहे, भाजकं वाटण म्हणतो, ह्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनेलवर आहे. ह्या वाटणामध्ये आहे कांदा, खोबरा, आला, लसूण आणि मिरी सगळं खमंग भाजून घेत घेतलेलं आहे आणि मस्तपैकी ह्याची पेस्ट करून घेतली आहे मी आणि ती टाकली आहे इथे दोन तीन चमचे. आता थोडं मी पाणी टाकणार आहे इथे बघा आणि नंतर मग झाकण मारून ठेवणार. मध्ये मी दोन तीन वेळा ही भाजी खोलून चेक केली आहे, पण सारखं मी तुम्हाला दाखवलं तर व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी सारखं खोलून तुम्हाला दाखवत नाही आहे. तर इथे पहिलं असं व्यवस्थित मी ढवळून झाकण ठेवणार आहे बघा ह्याच्यावर आणि चांगले काजूगर शिजवून घेणार आहे. सारखं काजूगरांना ना ढवळत राहायचं नाही, जेव्हा शिजतील तेव्हा. आता ते कच्चे होते म्हणून मी ढवळलेलं, नाहीतर मग शिजल्यानंतर काजूगर कुस्करतात. तर इथे बघा आपण व्यवस्थित भाजी अशी शिजवून घेतली आहे आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन तीन वेळा काजू भाजी काजूची भाजी काजूगर शिजले की नाही ते बघितलेत, चेक करून घेतले मी इथे. आता वरून मी कोथिंबीर टाकते आणि इथे अशी बघा आपल्या काजूगरांची उसळ तयार झालेली आहे मालवणी पद्धतीने ती सुद्धा. तर आपण आता ह्याला एका प्लेटमध्ये घेऊया. तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. ह्याच्याबरोबर तुम्ही चपाती, भाकरी, भात खाऊ शकता. तर इथे अशी आपली बघा काजूगराची उसळ तयार झालेली आहे आणि किती छान दिसते आहे ती आणि चवीला तर एक नंबर झालेली होती. तर तुम्ही अशी नक्की करून बघा, मी दाखवते त्या पद्धतीने. आणि तसंही कोकणात दाखवतात त्या पद्धतीने ज्या भाज्या केल्या जातात त्या चवीला एक नंबरच असतात. पण हां, ह्याचं शग सगळं श्रेय असतं ते कोकणातल्या मसाल्याला असतं. जो आमचा मालवणी मसाला असतो ना तो एक नंबरच असतो. तर इथे अशी आपली बघा काजूची भाजी तयार.